नमस्कार, Smitas cloud किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. हे बघा, शरीराला भरपूर ताकद देणारे हिवाळा स्पेशल न्यूट्रिशन्सचा भंडार असणारे, डोळ्यांचे आरोग्य, श्वसन रोगावर गुणकारी, बुद्धीला चालना देणारा हा डिंक आणि शिंगाड्याच्या पिठाचा लाडू लहानांपासून मोठ्यांनी रोज सकाळी एक खायलाच हवा. recipe खूप सोपी आहे आणि भरपूर सिक्रेट्स पदार्थ देखील घातले आहेत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. लाडू बनवण्यासाठी घरातील कुठलीही एक वाटी सेट करा. त्या वाटीच्या मापाने अर्धी वाटी बदाम घ्या, अर्धी वाटी काजू घ्या, अर्धी वाटी अक्रोड घ्या. कुठलाही घटक भाजून घ्यायची गरज नाही. त्याच वाटीच्या मापाने एक वाटी डिंक घाला. हा खूप महत्त्वाचा घटक आहे म्हणून जास्त घेतला आहे. हे सर्व घटक छान रवेदार ग्राइंड करून घ्या. प्रथम पल्स मोडवर मिक्सर चालवा, नंतर बारीक रव्यासारखी पावडर तयार करा. ड्रायफ्रूटचं ऑइल हे डिंकात शोषलं जाईल आणि पावडर अशी छान मोकळी तयार होईल. आता त्याच वाटीच्या मापाने 2 वाटी मखना 3 ते 4 मिनटं मीडियम फ्लेमवर भाजून घ्या आणि मग थंड करून ग्राइंड करा. मखना क्रिस्पी झाल्यावर त्याची पावडर झटपट होते. मखना हा पचनक्रिया सुधारण्यासाठी मदत करतो आणि तसेच हा बुद्धिजीवी घटक आहे. अशा प्रकारे अगदी एका मिनिटात छान बारीकसर अशी मखनाची पावडर तयार होईल. आता गॅसवर कढई किंवा पॅन ठेवा. त्याच वाटीच्या मापाने 1 वाटी तूप टाका. तूप गाईचे असेल तर अतिशय उत्तम. तूप तापलं की त्यात 1 वाटी शिंगाड्याचं पीठ टाका. गॅसची फ्लेम लो मीडियम ठेवा आणि 3 ते 4 मिनटं कंटिन्यू चाळत भाजून घ्या. शिंगाड्याच्या पिठात व्हिटॅमिन B6 मोठ्या प्रमाणावर आहे, त्यामुळे डोळ्यांचे आरोग्य सुधारते. तसेच अस्थमा रुग्णांसाठी शिंगाडा पीठ खूप फायदेशीर आहे. शिंगाड्याचं पीठ नवीन बाळंतिणीने देखील खावं. साधारण 4 मिनिटांनंतर गॅसची फ्लेम लो करा आणि त्याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी सुकं किसलेलं खोबरं टाका. ग्राइंड केलेला डिंक आणि सुकामेव्याची पावडर टाका, तसेच मखनाची पावडर टाका. 2 चमचे मगजच्या बिया टाका किंवा तुम्ही आवडीनुसार थोड्या जास्त देखील घालू शकतात. हे सर्व घटक 3 मिनिटं लो फ्लेमवर भाजा. पिठासोबत हे घटक भाजले जातील म्हणून सुरुवातीला मी भाजले नाहीत. साधारण 1 मिनिटं भाजून झालं की यात 1 चमचा खसखस घाला. डोळे आणि तीक्ष्ण बुद्धीसाठी खसखस खूप महत्त्वाची आहे.
साधारण 4 मिनिटांनंतर गॅस बंद करून पॅन बाजूला ठेवा आणि त्यात त्याच वाटीच्या मापाने 2 वाटी बारीक कट केलेला गूळ घाला. सारण अगदी गरम असतानाच गूळ घालायचा आहे आणि चमच्याचा वापर करून मिक्स करा. गूळ मिक्स करून झाला की त्यात 1 चमचा सुंठ पावडर घाला, अर्धा छोटा चमचा वेलची पूड घाला, अर्ध जायफळ किसून घाला आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या. तुमच्या लक्षात आलंच असेल की यातील प्रत्येक जिन्नस शरीरासाठी किती गुणकारी आहे. सर्व घटक मिक्स करून सारण कोमट होऊ द्या. सारण कोमट झालं की एकदा हाताने मिक्स करा, म्हणजे सर्व जिन्नस अगदी एकजीव होतील. आता या सारणाचा लाडू वळला जातोय की नाही ते प्रथम चेक करा. जर अशी मूठ वळली जात असेल तर लाडू बांधून घ्या. इथे एक महत्त्वाची टीप म्हणजे सारण थंड झालं आणि लाडू वळला जात नाहीये, मग काय करायचं? तर 1 ते 2 चमचे तूप गरम करून घालायचं. तूप मात्र गरमच करून घालायचं आणि मग लाडू बांधून घ्यायचे. तुम्ही इथे बघू शकतात हे लाडू करायला किती सोपे आहेत. जास्त फापट पसारा नाही, पाक करायचं देखील टेन्शन नाही. विशेष म्हणजे शरीरातील प्रत्येक आजारावर हा लाडू गुणकारी आहे, त्यामुळे हे लाडू प्रत्येकाने हिवाळ्यात करायलाच हवेत. अगदी नवशिकी व्यक्ती देखील हे लाडू सहज बनवू शकते, इतके ते करायला सोपे आहेत. अशा प्रकारे सर्व लाडू बांधून घ्यायचे आहेत. लाडूंचं टेक्स्चर तुम्ही इथे बघू शकतात. त्यात घातलेल्या अख्ख्या मगजच्या बिया या लाडूत अगदी उठून दिसत आहेत. हे लाडू अगदी छान मऊसर असे येतात आणि तोंडात अगदी मस्त रवाळ असे लागतात. तुम्ही देखील थंडीत झटपट होणारे हे डिंक आणि शिंगाड्याच्या पिठाचे लाडू नक्कीच करा. recipe आवडली असेल तर Smitas क्लाउड किचनला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात रहा.